चला आज जाऊया आपण प्रभू श्री हनुमानजीच्या दर्शनाला. यवतमाळ दौऱ्याच्या चौथ्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. यवतमाळपासून 6.5 किलोमीटर अंतरावर असलेलं ढुमनापूर येथे मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यास तुम्हाला सर्वात प्रथम महादेवाचे शिवलिंगचे दर्शन होईल आणि मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतरच मागील बाजूला हनुमानजीचे मूर्ती बघायला मिळेल आणि हे खूप छान आहे. आणि इथल्या अशी मान्यता पण आहे की पूर्ण श्रद्धाभावेने आपण काही इच्छा जाहीर करतो तर ते पूर्ण पण होतात. आणि जिथे हनुमानजीचं मंदिर आहे तिथे रामाचं मंदिर नाही राहू शकत असं होणार का? तिथे राहणारच प्रभू श्री रामाचे दर्शनाला. आणि इथे सीतामाता आणि लक्ष्मणजीची पण खूप छान मूर्ती ठेवलेली आहे. आणि बाहेर निघाल्यावर तुम्हाला नीलकंठ महादेवाची अशी खूप मनमोहक करून देणारी मूर्ती ठेवलेली आहे. आणि हा गार्डन पण खूप छान आहे आणि हिची केअरिंग पण खूप छान घेतलेली आहे. रविवारी आणि मोस्ट ऑफ the शनिवारी इथे खूप मोठ्या संख्येने लोक पण येतात. आणि असेच नवीन नवीन लोकेशन बघण्यासाठी मला फॉलो नक्की करा.